निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या चौतीसव्या पुण्यस्मरणानिमित्त महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराजांची प्रमुख उपस्थिती होती. जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली असून सर्व भक्तांना यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर त्यांनी दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा देशाचं नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी करतील व त्यांच्या पाठीमागे जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज, महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराजांसारख्या महान संतांचा आशीर्वाद आम्हा सर्वांसोबत आहे असा विश्वासही यावेळी व्यक्त केला.
जनार्दन स्वामी यांचं चौतीसावं पुण्यस्मरण चोवीस नोव्हेंबरला आहे. त्या निमित्तानं एक हज एकशे आठ मंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांनी नाशिक या पवनभूमीमध्ये महायज्ञ आणि रामायण कथेचं सतरा ते चोवीस असं आयोजन केलेली आहे. लाखो भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि एकच महाराजांचं, शांतिगिरी महाराजांचं ध्येय आहे, या भारत देशातील सर्व बालक असतील, तरुण असतील, वयोवृद्ध असतील, व्यसनमुक्ती त्यांना मिळावी, त्यांना सुख समृद्धी मिळावी, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं. त्यानिमित्तानं इथं रामकथा आणि यज्ञाचं आयोजन केलेलं आहे आणि सर्वांना लाखो भाविक इथं आलेले आहेत. सर्वांनी संकल्प केलेला आहे. कोणी मौन धरलेलं आहे, कोणी फल आहार घेत आहे, कोणी फक्त दूध घेत आहे, तर कोणी फक्त हवेवर जगत आहेत. आणि हे सर्व जनार्दन स्वामींचे आशीर्वाद आणि शांतिगिरी महाराजांचे सुद्धा आशीर्वाद या सर्वांना मिळत आहेत. आणि एकंदरीत देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांनीसुद्धा संकल्प केलेला आहे की या देशातला गरीबातला गरीब माणूस सुखी होऊ दे, त्यांचं आरोग्य चांगले होऊ दे, म्हणून विकसित भारत संकल्प यात्रासुद्धा काढलेली आहे आणि त्यांचंसुद्धा लक्ष हेच.
दोन हजार चोवीस साठी काय नेमका संकल्प केला आज तुम्ही या यज्ञावर?
दोन हजार चोवीससाठी आम्ही संकल्प केला की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकदा मोदी साहेबांना प्रधानमंत्री होऊ दे आणि भारतीय जनता पार्टीच्या आणि एन डी एच्या चारशेपेक्षा जास्त जागा येऊ दे असा आम्ही संकल्प केला.
एक छोटा सवाल.